एक दिवस ज्ञानोबाराय आंघोळ करण्याकरता गेले. बाजूला उभ्या असणारा जानव्याधारी एका पंडितानं आदेश दिला. बापही तसाच होता आणि लेकरही तसेच निघाले. ज्ञानोबाराय शांत होते. पाहतोस काय माझ्याकडे? खान तशी माती आहे तुमची. बापानं सुद्धा भ्रष्ट धर्म केला आणि तुम्ही भ्रष्ट धर्म करायला लागले. अहो मी काय केलं? काय केलं म्हणतोस? संन्याशाच्या लेकरांना चांगल्या पवित्र जलामध्ये या नदीला बाटवण्याचा अधिकार नाही आहे. उपयोग काय आहे तुमचं जीवन जगून? माऊलींनी मान खाली घातली आणि दुसरा कुत्सितपणे आणखीन म्हणतो, पंडितजी उपयोग आहे ना, निदान चांगल्या नदीचं पाणी बाटवण्याकरता उपयोग आहे यांचा. हे भ्रष्ट करण्याच्या उपयोगाचे आहेत लेकर. एक गोष्ट प्रत्येकाच्या जीवनात अनुभव असेल, तलवार माणसाच्या शरीरावर घाव केला तलवारीनं तर तो घाव काही दिवसानंतर बरा होतो, पण मनातला जो शब्दांचा घाव बसतो ना तो बरा नाही होत. हे घाव क्षणाक्षणाला होतात, हे शब्द क्षणाक्षणाला कानामध्ये पडतात आणि त्रास सहन करणाऱ्या ज्ञानोबारायांना पुन्हा इकडून हा वेगळा बोलतो, तिकडून तो वेगळा बोलतो, सगळेच बोलायला लागले. माऊली निमूटपणे ऐकत आहेत. एका पंडिताची मजल इथपर्यंत गेली, मातेचा उद्धार करायला लागला आणि निर्लज्जासारखा बोलतो, बापच काय मायही तशीच होती. हे शब्द ऐकल्यानंतर ज्ञानोबारायांच्या काळजाचं चर्र झालं. पंडितजी मला बोला, काय बोलायचं आहे ते बोला, माझ्या मायला नका बोलू, माझ्या आईला नका बोलू, माझे तात आणि आई, माझे वडील आणि माझी आई यांच्याबद्दल अपशब्द नका काढू. तुझा का भेव आला का? बोलतो, भीतो का तुझ्या बापाला? आणि आईबद्दलचे शब्द ऐकले, ज्ञानोबाराय बाहेर पडले पात्रात, धावत धावत आले आणि झोपडीच्या आतमध्ये गेले आणि झोपडीची कळी आतमध्ये लावून घेतली. बाळकृष्णाच्या पुढे पद्मासन घातलं, डोळे बंद केले. बंद केलेल्या डोळ्यामधून उष्ण अश्रूच्या धारा व्हायला लागल्या.
आणि देवाच्या पुढे बसून ज्ञानदेव ढसा ढसा रडतात. एवढ्या त्वेषात, एवढ्या रागात ज्ञाना कसा गेला? म्हणून निवृत्ती दादा आले, कडी आतून लावून घेतली. मुक्ताबाई आल्या, सोपानदेव आले आणि आतमध्ये बसलेल्या ज्ञानाला निवृत्ती दादा आवाज देतात, ज्ञाना एवढ्या त्वेषात कशा करता गेला, काय झालं? आवाज देऊ नका मला, आता दरवाजा उघडणार नाही. अरे पण झालं काय? माझ्या ज्या मायबापांनी या समाजाच्या मान्यतेकरता पाण्यामध्ये उड्या घेतल्या, देहांत प्रायश्चित्त घेतलं, जीव गेला माझ्या बाबांचा, आपल्या आई बापांचा, पण समाजाचं मन मात्र स्वस्थ झालं नाही. या जगाचा त्याग केला त्यांनी, पण यांच्या मनाला समाधान झालं नाही. आज आंघोळीला गेलो, आंघोळ करता करता पाण्याच्या थेंबांनी कमी स्पर्श केला माझ्या शरीराला, पण माझ्या मनाला यांच्या शिव्यांचा स्पर्श झाला. आणि म्हणून आता मला या कृष्णाला, या बाळकृष्णाला, या देवाला विचारायचा, एक तर माझं जीवन संपेल, नाहीतर या देवाने माझ्या प्रश्नाची उत्तर द्यावे. अरे ज्ञाना, ज्ञाना नाव आहे ना तुझं, ज्ञानदेव आहेस ना बाबा, असा अज्ञानासारखा का वागतोस? ऐक माझं, मला गुरु म्हणतोस ना, मी जे म्हणतो ते ऐक, काही ऐकायचं नाही दादा मला. छोटीशी मुक्ताबाई पुढे आली, दरवाजाच्या कळीला हात लावला मुक्ताबाईंनी आणि छोट्याशा मुक्ताबाईच्या डोळ्यामध्ये अश्रूचे नदी व्हावी तसे अश्रू व्हायला लागले. दादा, योगी माणसानं समाजाच्या वाईट शब्दांचं मनाला स्पर्श करून घ्यायचा नसतो.
योगी पावन मनाचा, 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 योगी पावन मनाचा. साजे अपराध जनाचा साजे अपराध जनाचा योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. विश्वरागे झाले वनी, संती सुखे व्हावे पाणी.
छोटीशी मुक्ताबाई झोपडीच्या दरवाजाजवळ येऊन म्हणते, दादा, हे विश्व रागामध्ये अनावर झाल्यानंतर, या विश्वाच्या रागाचा वनी पेटल्यानंतर, अग्नी पेटल्यानंतर या जगातल्या योगी माणसाचं कर्तव्य आहे संती सुखे व्हावे पाणी. या रागाच्या, द्वेषाच्या, त्वेषाच्या, अवहेलनाच्या अग्नी पेटल्यानंतर तुमच्या अंतकरणाच्या स्थिरतेचं पाणी शिंपडलं तर ही आग शांत होईल. आणि म्हणून छोटीशा मुक्ताबाईच्या मुखातून अभंगाला जन्म मिळाला तो प्रसंग.
शब्द शस्त्रे झाले क्लेश, शब्द शस्त्रे शस्त्रे झाले क्लेश, झाले झाले क्लेश. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानवा उपदेश, संती मानवा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा दोरा
ताटी उघडा ज्ञानेश्वरा. छोट्याशा मुक्ताबाईंना आवाज दिला, दादा ज्ञाना दादा, ज्या वेळेला रागाचे लोळच्या लोळ पेटलेले असतात त्यावेळेला योग्याच्या शांत मनाचं पाणी पाहिजे. त्यावेळेला या जगाला विणण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये असते त्यांना विस्कळीत व्हायचं नसतं. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. या जगाचे शब्द शस्त्रासारखे तुमच्या मनाला बोचत असतील ना, त्याला उपदेश समजा. प्रिय सज्जन मायबाप, ही माऊलींच्या चरित्राची शिकवण आहे जगाला.
आज या जगामध्ये, समाजामध्ये मी मोठ्या मोठ्या कॉलेजचे लेकरं पाहतो, पोरं पाहतो, अनेक माणसं विचारतात या साधू संतांच्या चरित्राची, या ग्रंथाची गरज काय, हा एवढा सगळा खटाटोप का केला जातो? याचं एक उत्तर आहे, माऊलीचं जीवन जर समजलं तर आपल्या जीवनातले प्रश्न किरकोळ वाटतील. माऊलीने किती दुःख सहन केलं हे जर समजलं तर आपलं दुःख सहन करण्याची पात्रता येईल आपोआप. पराकोटीची अवहेलना झाली, पण गवतानं विणलेल्या झोपडीची लावलेली ताटीन छोटी मुक्ताबाई ज्या वेळेला आवाज देण्यासाठी आली तेव्हा उन्हाचा एक छोटासा कवडसा माऊली ज्ञानोबारायांच्या पुढे आला, उजेडाचा. त्या छोट्या उन्हाच्या कवडस्याच्या दिशेनं, त्या उजेडाच्या दिशेनं ज्ञानोबारायांनी पाहिलं आणि मुक्ताबाईंचे शब्द ऐकले, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. जीवनात अंधकार पसरलेला आहे, दुःखाचा, रागाचा, तीव्र वेदनेचा, पण त्या अंधकारातून सुद्धा एक आशेचा कवडसा पाहतात ज्ञानोबाराय. एवढं जरी समजलं जीवनात माणसाला, ताटी उघडली ज्ञानोबारायांनी, एवढं एक वाक्य समजलं तरी जीवन धन्य आहे. आपल्या आयुष्यामध्ये थोडासा अंधकार झाला तर आपल्याला पॉझिटिव्ह दिसत नाही, त्याच्यातलं चांगलं दिसत नाही. थोडासा उजेड दिसला त्या दिशेनं पाहिलं ज्ञानोबारायांनी. काही माणसांच्या जीवनात दुःख आहे, पण त्या दुःखाला बाजूला सरून सुखाकडे पाहायलाच तयार नाही. आपल्याकडे काय नाही याचं दुःख मानता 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 एवढे दुःखी झाले, दुःख नव्हतंही. माऊलींच्या मनाविरुद्ध जाच चालू आहे, त्रास चालू आहे, तरी सुद्धा आवाज दिला, ताटी उघडा ज्ञानेश्वरान. माऊलींनी पाहिलं ताटीकडे आणि दरवाजातून बाहेर येण्याकरता माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय निघाले. ताटीचा दरवाजा उघडला, तीनही भावंड येऊन ज्ञानोबारायांना येऊन बिलगले. आणि तुम्ही तिथं का बसले होते, तुम्ही सोडून गेले तर आमचं कसं होईल? चारही भावंड एकमेकांना बिलगून रडायला लागले, दुःख व्यक्त करायला लागले. माऊलींनी ताटी उघडली. प्रिय सज्जन मायबाप, माझ्या मनातला भाव सांगतो तुम्हाला.
माऊलींच्या चरित्रातला भावार्थ आहे का? आज आपल्या सुद्धा ताटीच्या आतमध्ये दुःखांनी प्रवेश केलेला आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनात कशाचं ना कशाचं दुःख आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? प्रत्येकाला कोणी ना कोणी काही ना काही बोलते. प्रत्येकाच्या झोपडीच्या आतमध्ये कशाचं ना कशाचं दुःख आहे. प्रत्येकाच्या देहाला मनाला काही ना काही टोचतेच आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जे खचून जातात ते ज्ञानोबारायांचे भक्त नाहीत. जे दुःखाचा सामना करतात असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अख्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.